नमस्कार, मी डॉक्टर श्रीनिवास आठल्ये. कवितांजली या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. रसिक हो, श्रावण मास म्हटलं की सणासुदीची रेलचेल असते. त्यातून गोकुळाष्टमी म्हटलं की उत्साहाला अगदी भरतं येतं. टाक्कुमाकुम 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 या तालावर शब्द आपोआप कागदावर उतरतात आणि त्यातून जन्माला येतं एक सुंदरसं गीत. ते गीत मी आता आपल्यासमोर सादर करीत आहे. ईश्वराचा अंश आला कंस वधण्याला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. ईश्वराचा अंश आला कंस वधण्याला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. आली धर्माला ग्लानी सारी कंसाची करणी, आली धर्माला ग्लानी सारी कंसाची करणी, रक्ष रक्ष साधू वदती भार पृथ्वीला. देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. तुला भाचा करील ठार शब्द नियतीचे हे चार, तुला भाचा करील ठार शब्द नियतीचे हे चार, ऐकून आकाशवाणी भ्याड तो भ्याला. देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. भगिनीलाच केले बंदी तिची अपत्य सातवधी, भगिनीलाच केले बंदी तिची अपत्य सातवधी, भ्रूण हत्या पाहून त्या शोक मातेला. देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. जन्म होता आठव्याचा झरावाही आसवांचा, जन्म होता आठव्याचा झरावाही आसवांचा, हुंदक्यात बोले पत्नी प्राणनाथाला. देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. मामा जाहला तो काळ माझे वाचवा हो बाळ, मामा जाहला तो काळ माझे वाचवा हो बाळ, निघे पिता घेऊन शिरी तान्ह्या जीवाला. देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. पावसाळी रात्र काळी यमुनापूरमय जहाली, पावसाळी रात्र काळी यमुनापूरमय जहाली, पदस्पर्श पाणी सरे रस्ता मिळाला.
देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. करी धर्म स्थापना मी युगे युगे संभविन मी, करी धर्म स्थापना मी युगे युगे संभविन मी, बिरुदाला पाळण्याला देव तो आला. देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. ईश्वराचा अंश आला कंस वधण्याला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला, देवकीचा तान्हा आज कान्हा जन्मला. धन्यवाद.